शिराळा तालुक्यातील सोनवडे येथील ग्रामदैवत जोतिर्लिंग मंदीराच्या पहिल्या वर्धापन दिनानिमीत्त तेवीस व चोवीस एप्रिल रोजी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. शिराळा तालुक्यातील सोनवडे येथे लोकवर्गणी व विकास फंडाच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या ग्रामदैवत श्री जोतिर्लिंग मंदीराच्या पहिल्या वर्धापन दिनानिमीत्त सोनवडे येथे दिनांक तेवीस व चोवीस एप्रिल रोजी विविध धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सोनवडे येथील श्री जोतिर्लिंग दैवत हे ग्रामस्थांबरोबरच परिसरातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते. त्यामुळे नेहमीच जोतिर्लिंग देवाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची गर्दी असते. भाविकांचा वाढता ओघ पाहून ग्रामस्थांनी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेऊन गेल्या वर्षी लोकवर्गणी व विविध विकास फंडातून ग्रामस्थांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. चालू वर्षी मंदिराचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात येत असून विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने दिनांक तेवीस रोजी पालखी सोहळा व छबिना होणार आहे. तसेच दिनांक चोवीस रोजी सकाळी सहा वाजता जोतिर्लिंग देवाची मूर्ती अभिषेक, सहा वाजता होम हवन, अकरा वाजता सत्यनारायण पूजा व दुपारी महाप्रसाद व आरती, ह भ प नवनीत महाराज यांचे हरिकीर्तन होणार आहे. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. Shivaji Kumbhar, S B N Marathi, Shirala.